अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवार तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुप्रतिपदा असून या दिवशी गाणगापूर यात्रा उत्सवही असतो. जाणून घेऊया गुरुप्रतिपदा या दिवसाचे महत्त्व आणि महात्म्य. श्री गुरुप्रतिपदा व गुरुवार दुग्ध शर्करा योगच आहे. तेरा फेब्रुवारी रोजी माघ कृष्ण प्रतिपदेला साजरा केला जात आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. या दिवशी गुरुस्मरण केल्याने आणि गुरुचरित्र पारायण केल्याने अनेक पटींनी पुण्यफल लाभेल असे सांगितले आहे. या तिथीला भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो. भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बाराला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून आजच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. श्री नृसिंह सरस्वती महाराजांची कथा. गुरुचरित्र या दत्त संप्रदायातील प्रासादिक ग्रंथामध्ये श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या जीवनकार्याचे आणि लीलांचे वर्णन केले आहे. त्यातीलच एक कथा पुढीलप्रमाणे. महाराजांनी जन्मताच ओंकाराचा उच्चार केला, परंतु ते एकही शब्द बोलत नसे. अशीच सात वर्ष गेली. त्यांनी आपले उपनयन करावे असे मातापित्यांना सुचविले. उपनयन होताच त्यांच्या मुखातून वेदवाणी बाहेर पडू लागली. तेव्हा सगळ्यांची खात्री झाली की हा बालक अवतारी पुरुष आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे कार्य त्यांनी पुढे चालवले आणि श्री दत्तभक्तीचा विस्तार केला. त्यांना दीर्घायुष्य लाभले. परंतु भारतामध्ये त्यांनी संचार केला. त्यांच्या भोवती मोठा शिष्यवर्ग तयार झाला. त्यांचे प्रमुख सात शिष्य होते. माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती. या सर्वांनी श्री दत्त परंपरेचा सर्वत्र प्रसार आणि प्रचार केला. श्री नृसिंह स्वामींनी जिथे जिथे तपश्चर्या केली ती ठिकाणे औदुंबर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही दत्त संप्रदायातील अतिशय पवित्र स्थाने आहेत. हजारो भाविक तेथे अनुष्ठाने, जप, तप, पारायणे करतात. त्यातून त्यांना ऐहिक आणि पारलौकिक कल्याणाचा लाभ होतो. श्री श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो.